नमस्कार मित्रांनो, गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. अंकशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीची मूलांक संख्या त्याच्या जन्मतारखांवरून शोधली जाऊ शकते. अंकशास्त्र हा ज्योतिषशास्त्राचा एक महत्त्वाचा भाग आहे. ज्याप्रमाणे ज्योतिष शास्त्राच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीचं भविष्य आणि त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना जाणून घेता येतात, त्याचप्रमाणे अंकशास्त्राच्या माध्यमातूनही व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रहांचा प्रभाव देखील जाणून घेता येतो. एखाद्या व्यक्तीचे मूळ, त्याचा स्वभाव, त्या व्यक्तीच्या सवयी हे त्याच्या जन्मतारखेनुसार ओळखता येते. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख 10 असेल तर त्याची मूलांक संख्या 1 असेल. चला तर मग अंकशास्त्राच्या माध्यमातून जाणून घेऊया की कोणत्या वस्तू कोणत्या मुलकांच्या लोकांनी परिधान कराव्यात, जेणेकरून ते सकारात्मक परिणाम आणि लाभ देऊ शकतात. आता ज्यांचा मूलांक 1 आहे तर त्यांच्या जन्मतारखा कोणत्या हे पाहूया. जर एखाद्या व्यक्तीचा जन्म 1, 10, 19 आणि 28 रोजी झाला असेल तर त्यांची मूलांक संख्या 1 असेल. या लोकांनी सोन्याची अंगठी घालावी, यामुळे तुमच्या कुंडलीतील ग्रह शांत राहतात. आता पहा मूलांक क्रमांक 2. कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 आणि 29 तारखेला जन्मलेल्या लोकांची मूल्यांक संख्या 2 असते. या लोकांसाठी चांदीची अंगठी किंवा ब्रेसलेट घालावे, यामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहील. मूल्यांक 3. कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 22 आणि 30 तारखेला जन्मलेल्या लोकांची मूल्यांक संख्या 3 असते. या लोकांनी नेहमी आपल्याबरोबर पिवळा रुमाल ठेवावा, यामुळे राग नियंत्रणात राहतो. मूल्यांक 4. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 14, 13, 22 आणि 31 तारखेला झाला आहे त्यांचा मूल्यांक क्रमांक 4 आहे. या लोकांनी कायम आपल्याबरोबर पेन ठेवावा. असे केल्याने बुद्धीचा विकास होतो.
मूल्यांक 5. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा इतर कोणत्याही तारखेला झाला आहे त्यांचा मूल्यांक 5 आहे. या लोकांसाठी नाणी सोबत ठेवणे शुभ असते. यामुळे पैशांची बरकत होईल. आता पाहूया ज्यांचा मूल्यांक क्रमांक 6 आहे. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 2 तारखेला झाला आहे त्यांची मूल्यांक संख्या 6 असेल. या लोकांसाठी हिऱ्याच्या संबंधित कोणतीही वस्तू धारण करणे शुभ असते. आर्थिक समस्येवर मात करण्यासाठी फायदेशीर आहे. आता पाहूया मूल्यांक 7. कोणत्याही महिन्याच्या 7, 16 आणि 25 तारखेला जन्मलेल्या लोकांची मूल्यांक संख्या 7 असते. या लोकांसाठी धातूचे घड्याळ घालणे शुभ असते. यामुळे त्यांचे मन स्थिर राहते. मूल्यांक 8. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 8, 17 आणि 26 तारखेला झाला असेल त्यांचा रेडिक्स क्रमांक 8 असेल. या लोकांसाठी निळा रुमाल सोबत ठेवणे शुभ असते. शुभ कार्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपण मूल्यांक पाहिले आहेत. तर दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. असेच व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.